पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंत्र्यांचा परिचय, गतिमान कारभारासाठी मुख्यमंत्र्यांच्या मंत्र्यांना सूचना, मंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या रोड मॅपवर चर्चा. नाराज छगन भुजबळ परदेशवारीनंतर आज नाशिक दौऱ्यावर, भुजबळांच्या पुढच्या भूमिकेकडे लक्ष, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन पुढील रणनीती ठरवणार असल्याची चर्चा. पुण्यात महायुतीचं फिसकटलं, भाजपात गेलेल्या नगरसेवकांच्या जागा आमच्याच, शहर शिवसेनेचा दावा. सुदर्शन घुलेच्या तपासासाठी सात सीआयडी पथकं रवाना, घुले नेपाळला गेल्याचाही संशय, एसआयटी आणि सीआयडी फरार घुलेचा शोध घेणार. तुळजाभवानी मंदिराच्या वेळेत मोठा बदल, मंगळवार, शुक्रवार, रविवार आणि पौर्णिमेला मध्यरात्री एक वाजता मंदिर उघडणार, वाढत्या गर्दीमुळे मंदिर समितीचा निर्णय.